नमस्कार, मी पल्लवी घाटगे, निवडणूक निर्णय अधिकारी 195 जुन्नर. उद्या सकाळी 8 वाजल्यापासून लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट इथे जुन्नर विधानसभेची मतमोजणी सुरू होणार आहे. यासाठी आपण जे आहे तिथे 18 टेबल्सची मांडणी केलेली आहे. त्या व्यतिरिक्त 6 पोस्टल बॅलेटचे टेबल आणि एक ETPBSचा टेबल आहे. 18 टेबलद्वारे हे साधारणतः 20 राऊंड्स होतील, ज्यामध्ये आपण ही मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. यासाठी साधारणतः 100 स्टाफ जो आहे तो नियुक्त करण्यात आलेला आहे. यामध्ये काउंटिंग सुपरवायझर, ॲसिस्टंट्स आणि मायक्रो ऑब्झर्वर यांची नियुक्ती या सर्व कामासाठी केलेली आहे. या व्यतिरिक्त जे आहे मीडिया रूम्स आहेत, कम्युनिकेशन रूम्स आहेत, त्या बाहेर आपण केलेले आहेत. 3 लेयर्समध्ये जी आहे ती सिक्युरिटी अरेंजमेंट्स आपण इथे केलेले आहेत. आणि याद्वारे मी आपल्या सर्वांना आवाहन करते की या परिसरामध्ये कुणालाही मोबाईल घेऊन येण्यास प्रतिबंध आहे, तरी सर्वांनी येताना कृपया आपले मोबाईल जे आहेत ते घरी ठेवून यावे, जेणेकरून इथे काही व्यत्यय येणार नाही. Thank you.
हे जे मोबाईलचं तुम्ही मनाई केलेली आहे, हे प्रिमाइसमध्ये आहे की गेटच्या बाहेर, कसं?
नाही, हे प्रिमायसेसमध्येच अलाउड नाही आहे. जिथून बॅरिकेटिंग आहे त्याच्या आत मोबाईल आणण्यास परमिशन नाही आहे.
मॅडम, साधारणतः एक राऊंड जो आहे तो किती कालावधीमध्ये पूर्ण होईल आणि साधारणतः किती वाजेपर्यंत हे सगळे कल अपेक्षित आहेत?
साधारणतः पूर्ण मतमोजणी ही आपली 12 ते 1 वाजेच्या दरम्यान पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे जे PB प्राप्त आहेत आणि उद्याही सकाळी 8 वाजेपर्यंत जेवढे पोस्टल बॅलेट्स येतील तेवढे या ठिकाणी रिसीव्ह केले जातील आणि त्यानंतर प्रथम आपण टपाली मतमोजणी सुरू करणार आहोत आणि त्यानंतर EVMची मतमोजणी सुरू करणार आहोत.
मतमोजणी केंद्रामध्ये कोणत्या व्यक्तींना अलाउड आहे प्रवेश करण्यासाठी?
मतमोजणी केंद्रामध्ये फक्त जे आपले DIOचे प्राधिकृत जे मीडिया प्रतिनिधी, काउंटिंग एजंट्स आहेत आणि उमेदवार आणि त्यांचे निवडणूक प्रतिनिधी यांनाच फक्त आत येण्यास त्यांना अलाउड करण्यात आलेलं आहे.
हे जे लोक आत येणार आहे यांना मोबाईल अलाउड आहे की?
नाही, मोबाईल कुणालाही अलाउड नाही आहे. मोबाईल आपण इव्हन जे ॲक्रिडिटेड DIOचे जे आहेत त्यांनाही फक्त मीडिया रूमपर्यंत अलाउड आहे. बाकी इतरांना त्यांनी जे नेमून दिलेले आहेत, म्हणजे आमचे ETPBS आणि एनकोरचे जे लोक आहेत त्यांचेच OTPसाठी मोबाईल आपण मान्यता घेऊन प्रवेश देण्यात आलेला आहे.
उद्या हजारो लोकांची गर्दी या ठिकाणी होणार आहे. लवकरात लवकर निकाल त्या लोकांना सहज मिळत ऐकता येईल यासाठी काय व्यवस्था केली आहे?
यामध्ये आपण मीडिया रूममध्येही आम्ही एक मॅसेंजर ठेवलेला आहे, त्याद्वारे आमच्याकडनं अनाऊन्समेंटही केली जाईल आणि मीडिया रूममध्ये प्रत्येक फेरीचे जे राऊंड्स आहेत तो आमचा मॅसेंजर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
मीडिया रूम जे आहे तिथे मीडियाच्या प्रतिनिधींना मोबाईल अलाउड आहे की बाहेर माहिती
नाही, मीडियाच्या रूममध्ये तिथपर्यंत तुम्हाला अलाउड आहे, फक्त आत अलाउड नाही केलेलं आहे. तुम्ही तिथून कम्युनिकेशन करू शकता मीडियाचे प्रतिनिधी.
बाहेर उमेदवार किंवा त्यांचे समर्थक आहे, फटाके वगैरे आतिषबाजी होणार, त्यावर काही मर्यादा आहे का तुमची?
ती पोलिसांमार्फत नाही, पोलिसांमार्फत ती सर्व काही जी आहे सुरक्षिततेच्या दृष्टीने दक्षता घेत आहोत. Thank you, Thank you.
Thank you madam.